नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्त असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर नवीन महिना आणि दोन हजार पंचवीसचा शेवटचा महिना चालू झालेला आहे. तर आता दोन हजार सव्वीसच्या स्वागतासाठी तयार राहायचं आहे, कारण दोन हजार सव्वीस हे सूर्याचं साल आहे आणि अनेक अघटित घटना या कालामध्ये घडणार आहेत. त्याच्यापासून आपल्याला प्रोटेक्शन मिळावं यासाठी विविध राशी चे ॲटम आपण तयार केलेले आहेत, त्याची माहिती आपण पुढे बघूया. दोन हजार सव्वीस साली राशी ब्रेसलेट वापरणं का गरजेचं आहे? तर दोन हजार सव्वीस हे साल सूर्याचं साल येत आहे. त्याचबरोबर सूर्याला पहिल्यांदा लागते ती शिस्त, कारण तो वेळेत उगवतो आणि वेळेत मागवतो. ग्रहांचा राजा आहे, आपले पिता आहेत सूर्य. त्यामुळं जे लोक सूर्यांजली देत नाहीत आणि जे लोक सूर्य उगवायच्या उगवल्यानंतर उठतात त्या सर्व लोकांना या साली काही ना काही तक्रारी शारीरिक म्हणा, मानसिक म्हणा, आर्थिक म्हणा या चालू राहणार आहेत. आपण आपली जीवनशैली बदलू शकत नाही, कारण कधी आपल्याला नाईट ड्युटी असतात, कधी रात्रभर काम असतं. त्यामुळे सूर्याच्या पहिल्या किरणाला उठणं हे आता मुश्किल झालेलं आहे. मग त्यासाठी आपण काय करू शकतो? तर त्यासाठी आपण वापरू शकतो ब्रेसलेट आणि त्या त्याची माहिती आज मी तुम्हाला संपूर्ण देत आहे. पण त्याआधी आज काय स्पेशल एक डिसेंबर, त्यामध्ये तुम्हाला मी घेऊन आली आहे पुन्हा एकदा कुंचम सेवा. तर आपल्याकडे मिळेल तुम्हाला कुंचम विथ प्लेट, त्याच्याबरोबर छोटा कुंचम, त्याबरोबर तुम्हाला पोटली मिळेल, पुस्तक मिळेल आणि ह्याच्यामध्ये सोळा वस्तू तुम्हाला मिळणार आहेत. तयार पोटली का दाखवायला? पोटली हे सगळं तुम्हाला याबरोबर मिळणार आहे. तर आज आज काय स्पेशल मध्ये त्याच्याबरोबर कुबेर कुंचम फ्री असून ही साडी तुम्हाला आज त्याच्याबरोबर एकदम फ्री मिळणार आहे. स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. किंमत आहे फक्त बावीसशे पन्नास रुपये आणि कुरिअर चार्ज शंभर रुपये. आजच्याच दिवस हे राहणार आहे, त्यामुळं लवकरात लवकर गेलं त्यामुळं लवकरात लवकर या ऑफरचा लाभ घ्या. आजच्याच दिवस ऑफर आहे, रात्री बाराच्या नंतर पेमेंट स्वीकारलं जाणार नाही किंवा त्या रेटमध्ये कुंचम मिळेल, साडी त्याच्यावर तुम्हाला गिफ्ट मिळणार नाही. त्याचबरोबर जे मी आता तुम्हाला बोलत आहे की दोन हजार सव्वीस साल हे आपल्याला या प्रकारे जाणार आहे, तर त्यासाठी संपूर्णपणे विचार करून मी हे ब्रेसलेट बनवलेलं आहे. बारा महिन्यामध्ये कोणते ग्रह तारे सगळे येतात, अशा छानशा पोटलीमध्ये तुम्हाला कुंचम येत असतं. तर सगळे ग्रह तारे नक्षत्र त्याच्या येणाऱ्या तुमच्या विविध बा चाली ज्या येतात किंवा शनी गुरु या सगळ्याबद्दल हे करून बाराच्या बारा राशींना या प्रकारचं ब्रेसलेट सर्टिफिकेट सकट मी बनवलेलं आहे. तर ज्यांना हे ब्रेसलेट घ्यायचं असेल ते घेऊ शकतात. यावेळी ब्रेसलेटमध्ये सुद्धा दोन साईज घेतलेले आहेत, एम आणि एल साईज आहे, त्याच्यामुळे तुम्ही छोटं ब्रेसलेट सुद्धा यावेळी घेऊ शकता. इयत्ता चौथीपासून सगळ्यांनी ब्रेसलेट वापरावं. मी म्हणते दोन हजार सव्वीस साली जन्माला आलेल्या मुलांच्या उशाखाली सुद्धा जरूर क्रिस्टल ठेवावा, म्हणजे त्यांचा स्वभाव कडकडा होणार नाही, रागीट होणार नाही. सूर्य हा रागीट ग्रह आहे किंवा ताप ताप देणारा ग्रह आहे, त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टी टाळता येतील. तर आपल्याकडे काय काय आहे तर ब्रेसलेट आहे, राशी ब्रेसलेट, हे तयार केलेलं ब्रेसलेट, पण प्रत्येकाला ही किंमत परवडेल नाही परवडेल म्हणून दोन ब्रेसलेट तयार केलेली आहेत. हे काम करणार तुम्हाला एक हजार टक्के, हे काम करणार तुम्हाला शंभर टक्के. दोघांच्या किमती वेगळ्या वेगळ्या आहेत, वरती दिलेल्या नंबरवरती चटाचट मला विचारायचं आहे. त्याचबरोबर यावर्षी ऍक्सिडेंटचं प्रमाण फार प्रकारे वाढणार आहे, त्यामुळं जे कोणी गाडी चालवतं, सायकल असो, गाडी असो, फोर व्हीलर असो, नाही तर तिकडं मोठं काय असो, तर प्रत्येक राशीच्या जवळ आपल्याला हे किचन पाहिजे आहे. पायराईडचं किचन आहे, त्यामुळं शनी, राहू, केतू हे ग्रह शांत होऊन तुम्हाला पैसा आकर्षित करणं किंवा तुमचं रक्षण करणं हे काम सगळं हे ग्रह करणार, हे सर्व काम हे किचन करणार आहे. तर तुम्हाला हे किचन सुद्धा खूप छान दरामध्ये मिळणार आहे. प्रत्येक राशीचं, ज्या राशीचं आपल्याला हवं आहे त्या राशीचं किचन तुम्ही घेऊ शकता. त्याचबरोबर आपला आपल्या राशीची पावर आपल्याला मिळत राहावी त्यासाठी सुद्धा राशीला, ज्या ज्या राशीला जो जो क्रिस्टल लकी आहे त्या क्रिस्टलमध्ये सुद्धा किचन बनवलेलं आहे, यावर सुद्धा तुमचे लकी नंबर येणार आहेत. त्यामुळे हे सुद्धा वापरलं तरी तुम्हाला चालू शकतं. आणि सगळ्यात महत्त्वाचा आहे तो हा क्रिस्टल की जो तुम्हाला तुमच्या राशीच्या कलर प्रमाणे तो क्रिस्टल मिळेल आणि वर तुम्हाला वर्षभर वापरायचे लकी नंबर ह्याच्यावर मिळणार आहे. तर जरूर हा क्रिस्टल सगळ्यांनी बुक करा. नवीन आहे पण हजार टक्के काम करणार आहे याची गॅरंटी मात्र मला आहे. त्यामुळं हा क्रिस्टल आपल्या जवळ असला पाहिजे. एक हजार रुपये भरून जर तुम्ही राशी ग्रुपमध्ये आलात तर तुम्हाला या सगळ्याच्या किमती, याचे उपयोग हे सगळं कळेल. नसेल तर तुम्ही डायरेक्ट मला चौकशी करा कितीला आहे ते पैसे पे करून तुम्ही पटकन माझ्याकडनं घेऊ शकता. जेवढं पटकन होईल या महिन्यामध्ये काम तेवढं बघा. ज्यांनी पूर्ण पैसे पे केलेत ग्रुपमधले त्यांनी सुद्धा हाय करून नंबर वरती घ्या. दुसरा अजून एक ह्याच्यामध्ये येतो तो पेन, कारण जे लिखाणाचं काम करतात, ज्यांना पेन, साईन, डॉक्युमेंट हे सगळं त्यांच्या हातात असतं, त्या सगळ्यांसाठी किंवा विद्यार्थी वर्ग जे बाहेरच्या परीक्षा देणार आहेत, मोठ्या परीक्षा देणार आहेत त्यांच्यासाठी, किंवा आपण जर एखादा व्यापारी आहोत तर रोजच्या रोज त्याच्यात चार अक्षरं जरी तुम्ही तुमच्या राशीच्या पेननं लिहिलीत तरी सुद्धा तुम्हाला त्याचा फायदा होईल. तर तो राशीचा पेन सुद्धा आपण घेऊन आलेलो आहे. तर असे विविध प्रकार आपल्याकडं आता या वर्षी आहेत. त्याचप्रमाणे हा बॉक्स येणार नाहीये, मी बॉक्स दुसरा करायला टाकलाय, पण यामध्ये तुम्हाला संपूर्ण सामान येऊ शकतं. म्हणजे एकाच बॉक्समध्ये तुम्हाला ब्रेसलेट येईल, तुमच्याच राशीचा क्रिस्टल पण येईल, पेन पण येईल आणि हे दोन्ही किचन सुद्धा येतील. असा मग सुतक सोयर संपेल. भले असं झालं तुमचं की उद्या तुम्हाला एक जानेवारीला ब्रेसलेट घालायचंय, पण आत्ताच तुम्हाला पंचवीस डिसेंबरला वगैरे सुतक आलं तर जेव्हा सुतक संपेल त्यावेळी तुम्ही काढून ठेवू शक काढून घालू शकता. फक्त कोणतंही ब्रेसलेट आपल्याला सुतकात आणि सोयरात घालायचं नाही, या गोष्टी सुद्धा लक्षात ठेवा. बाकी सगळी माहिती मी ग्रुपवर दिलेली आहे किंवा माझ्या स्टेटसवर दिलेली असते, तर वरती दिलेल्या नंबरवर झटाझट संपर्क साधा आणि पटापट बुकिंग करा. आजची ऑफर, एक तारखेची ऑफर ही जाऊ देऊ नका. कुंचम सेवा, त्याच्याबरोबर कुबेर कुंचम तुम्हाला कुठेही न मिळणारा हा तुम्हाला मिळत आहे. आणि आजच्या दिवस गिफ्ट आहे परत एक सुंदरशी साडी तुम्हाला. तर हा ही ऑफर धमाका जाऊ देऊ नका. रात्री बारा पर्यंत फक्त ही ऑफर राहणार आहे. तर किंमत आहे बावीसशे पन्नास रुपये, शंभर रुपये कुरिअर चार्ज. चला चटाचट उठा आणि पटापट बुकिंग करा. तर चला आजचा व्हिडिओ पण इथंच पास करूया. परत भेटूया नवीन माहिती बरोबर, नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत टाटा बाय बाय. तर हे बघा, पूर्ण जे काही माझ्याकडे साहित्य आहे त्या साहित्याचा असा बॉक्सच्या बॉक्सच तुम्हाला येईल, संपूर्ण प्रत्येकावर रेकी करून तुम्हाला मिळेल. आता या बॉक्समध्ये तुम्ही वेगळ्या वेगळ्या राशींचं घेऊ शकता का नाही, याच्यामध्ये एकाच राशीचं तुम्हाला सगळं साहित्य आणि वर जसा कमी किमतीमध्ये तुम्हाला ते येईल. तुम्ही नुसतं ब्रेसलेट आहे, सगळे आयटम तुम्हाला फ्रीमध्ये मी वेगळे वेगळे सुद्धा ठेवलेले आहेत. असं काही नाही की तुम्हाला बॉक्स घ्यायचा आहे, सगळे आयटम वेगळे पण ठेवले आणि सगळ्या आयटमचं किट सुद्धा ठेवले. तर हे सगळं कसं कसं केलेलं आहे बाबा, ह्याच्याबरोबर मी क्रिस्टल पण देतेय, तर त्याची किंमत तुम्हाला वेगळी आहे, दुसऱ्या ब्रेसलेट बरोबर क्रिस्टल हवा असेल त्याची किंमत वेगळी आहे. अशा वेगवेगळ्या सगळ्यांना परवडतील अशा याच्या किमती ठेवलेल्या आहेत. पण दोन हजार सव्वीस साल हे क्रिस्टल ज्यांचे जे कोणी ज्योतिषशास्त्रावर विश्वास ठेवतं आणि क्रिस्टलवर विश्वास ठेवतं आणि मागच्या वर्षीचे त्याच्या मागचं चौथं वर्ष आहे आपलं हे क्रिस्टल ब्रेसलेट तयार करायचं. दरवर्षी मी दोन महिने ह्याच्यावर काम करते. या वर्षी मी सगळ्यांच्या आग्रहाखातर मार्च एंडिंगपर्यंत ह्याच्यावर काम करणार आहे. तुमच्याकडे आज पैसे नसतील तर पुढच्या महिन्यात करा, त्याच्या पुढच्या महिन्यात करा, म्हणजे जानेवारी, फेब्रुवारी आणि मार्च एंडिंगपर्यंत राशी ब्रेसलेटचं काम चालू राहील यावर्षी. कारण खूप जणांना मिळाले म्हणजे परिस्थितीमुळे त्यांना घेता आले नाहीत आणि नंतर मग त्यांना हे होतं. तर तीन महिन्याची रेकी पुढं पण तुम्हाला मिळेल की पुढच्या वर्षी सुद्धा तुम्ही पुन्हा मार्चमध्ये घेतलं तरी चालेल, अशी रेकी तुम्हाला मिळेल. ज्या दिवशी तुम्ही घ्याल त्या दिवशीच्या पासनाची रेकी तुम्हाला मिळेल. तर अगदी आग्रहाची विनंती आहे मला तुम्हाला की दोन हजार सव्वीस साली अगदी साडेसातीच्या राशी, साडेसातीचं ब्रेसलेट जरी तुम्ही घेतलं असलं तरी सुद्धा बाकीचे ग्रह तारे, आता साडेसाती चालू आहे तर गुरुची चाल कुठे, जर साडेसातीमध्ये गुरुची चाल चांगली असेल किंवा त्याचे बेनिफिट आपल्याला मिळाले तर शनीची साडेसाती थोडीशी कमी कमी लागते. तर या प्रकारचे सगळ्याचा सखोल अभ्यास करून बारा महिने अभ्यास करून हे ब्रेसलेट आणि हे सगळं बनवलेलं आहे. तर या सगळ्याचा अभ्यास करून हे सगळं बनवलेलं आहे. तर व्हिडिओ करायचं खास कारणच हे आहे की ज्या लोकांना अजून माझे स्टेटस दिसत नाहीत त्यांना इथं दिसेल. स्टेटस ज्यांना बघायचे असतील त्यांनी स्वतःचं पत्त्याचं आधार कार्डची बाजू, कारण माझ्याकडनं तुम्ही घेता हे तुम्हाला माहिती आहे, माझ्याकडनं कोण घेता हे मला माहिती असावं, म्हणून आधार कार्डची पत्त्याची बाजू, नीट ऐका, पत्त्याची बाजूचा स्क्रीनशॉट मला टाका, म्हणजे मी लगेच तुम्हाला माझ्या स्टेटस दिसतील ह्याच्यामध्ये सेव्ह करेल. ज्यांना ग्रुपमध्ये यायचं आहे त्यांनी हजार रुपये पेमेंट करून ग्रुपमध्ये येऊ शकता. तिथं तुम्हाला यातल्या किमती सगळ्या बघू शकता, काय काय पाहिजे काय काय नाही, आणि लगेच खरेदी करू शकता. ज्यांच्याकडे वेळ कमी आहे, ज्यांना झटपट पाहिजे त्यांनी डायरेक्ट किंमत विचारा, ग्रुप वगैरे सोडून द्या, डायरेक्ट किंमत विचारा, डायरेक्ट लगेच परचेस करा, लगेच दोन दिवसात रेकी करून मी पाठवून देईल. माझ्याकडनं जेवढं शंभर टक्के काम पटापट होणार आहे तेवढं मी करून जानेवारीत तुमच्यापर्यंत सगळ्यांची ब्रेसलेट पोहोचतील. आता यासाठी ग्रुपमध्ये जे आले त्यांचे राहिलेले पैसे जे आहेत, तुम्ही काय चॉईस केला असेल त्यातले राहिलेले पैसे भरून, सगळे पैसे भरून स्क्रीनशॉट, राशी आणि ॲड्रेस हे सगळं मला फटाफट हाय करून वरती पाठवा. ज्यांना अजून राशीचे ब्रेसलेटचे मेसेज पोचले नाहीयेत त्यांनी, बाकी कुणीही ज्यांना पोचलेत त्यांनी घाई करू नका, आजपासून सगळं डिस्पॅच होत आहेत राशी ब्रेसलेट सुद्धा. तर सगळ्यांनी या गोष्टीची हे घ्या, राशी ब्रेसलेट जरूर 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 वापरा. सगळ्यांना त्याची माहिती आहे की बाबा काय राशी ब्रेसलेट पुरुष लोकांनी हे उजव्या हातात वापरायचे, जेंट्स लोका सॉरी <laughs> लेडीज लोकांनी हे डाव्या हातात वापरायचे. ब्रेसलेटचं पॅकिंग तुमच्या घरी पोचल्यावर त्याला एक चार पाच तास देवघरामध्ये ठेवा, उदबत्तीनं त्याचं क्लिन्झिंग करा आणि एक जानेवारीपासून घालायला सुरुवात करा. आता ज्यांच्या घरी हे आधी पोहोचत आहे त्या लोकांना सुतक सोयर येऊ शकतं, म्हणून त्या लोकांनी या गोष्टी सुतक सोयरात सुद्धा आपण ज्या ठिकाणी हात नाही लावणार या ठिकाणी ठेवून द्या. मग त्यानंतर सुतक सोयर संपेल.